सांगा क्रुशी तो दिलेला, साही किती वेदना, कैसा बळी पडलेला, मृत्यूस जिंकी म्हणा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या 15व्या अध्यायातील 37व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, मग येशूने मोठ्याने आरोळी मारून प्राण सोडिला. ख्रिस्ताने आपला प्राण समर्पित करीताना मोठ्याने आरोळी का मारिली? सामान्यतः मनुष्य मरणसमयी दुःख, निराशा व भयभीत असतो. मरणाचं भय त्याला अस्वस्थ करून टाकतं. म्हणूनच मरणसमयी मनुष्याच्या मुखातून दुःखोद्गार बाहेर पडतात. मात्र प्रभूच्या मुखातून विजयोद्गार बाहेर पडले. प्रभू येशूच्या मुखातून निघालेली पूर्ण झाले आहे व हे पित्या, मी आपला आत्मा तुझ्या हाती सोपवून देतो, ही शेवटची दोन वक्तव्ये त्याला सोपविलेल्या कार्यपूर्तीचा आनंद व समाधान व्यक्त करणारी होती. ख्रिस्ताचे वधस्तंभावर खिळून मरण पावणे ही परमेश्वराची योजना होती व त्यानुसार मनुष्याच्या पुत्राने म्हणजेच प्रभू येशूने मानवाच्या पापांसाठी मरावे हे अगत्य होते. त्याउलट ख्रिस्ताने वधस्तंभावर मरण स्वीकारू नये म्हणून सैतानाने सातत्याने प्रयत्न केला. त्याचा शिष्य पेत्राकरवी ख्रिस्ताला ते मरण स्वीकारण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. अक्षरशः पेत्राने एका शिपायावर तलवार देखील चालविली. पिलातासमोर ख्रिस्ताने स्वतःवरील खोटे आरोप खोडण्याचा प्रयत्न केला नाही, तर मरणाची शिक्षा स्वीकारली. शिवाय त्याने वधस्तंभावरून खाली उतरावे म्हणून तेथे जमलेले लोक, शास्त्री, परुशी, याजक व वधस्तंभावर लटकलेला चोर यांच्याकरवी ख्रिस्ताला वधस्तंभावरून उतरावे म्हणून आवाहन व आग्रह करण्यात आला. मात्र ख्रिस्ताने वधस्तंभावर त्याचा प्राण अर्पण करेतोपर्यंत कोठेही माघार घेतली नाही, कारण त्याच्यापुढे मोठा आनंद ठेवलेला होता. त्याबद्दल यशया लिहितो, त्याच्या जीवाचे दोषार्पण झाल्यावर तो संतती पाहिल, तो दीर्घायू होईल, त्याच्या हातून परमेश्वराचा मनोरथ सफल होईल. त्याच्या जीवाच्या वेदना सरल्यावर तो त्यांचे फळ पाहून समाधान पावेल. त्याची संतती व फळ म्हणजेच त्याच्या अर्पणावरील विश्वासाने नीतिमान ठरलेले व देवाची लेकरे बनलेले सर्व लोक. अशा प्रकारे प्राण समर्पित करताना प्रभू येशूने मारलेली आरोळी त्याचे दुःख नव्हे तर त्याच्या विजयाचा आनंद व्यक्त करीत आहे. तिसऱ्याच दिवशी तो मरणातून जिवंत झाला. तो विजय त्याने स्वतःपुरताच मर्यादित ठेवला नाही, तर त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकास त्यात सामील करून घेतले. ते पाप व आत्मिक मरणातून सुटून सार्वकालिक जीवन प्राप्त करतात. आपणही त्या विजयाचे भागीदार व्हावे हीच प्रभूचरणी प्रार्थना. धन्यवाद.